सोलापुरातील घरी एसीबीचे पथक दाखल, लाचखोर मनपा आयुक्त पंकज जावळे फरार. अहमदनगर महानगरपालिका आयुक्त डॉक्टर पंकज जावळे तसेच त्यांचे स्वीय सहाय्यक श्रीधर उर्फ शेखर देशपांडे यांच्यावर आठ लाखांची लाच मागितल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर ते फरार झाले आहेत. आता जावळेंच्या सोलापुरातील घरी एसीबीचे पथक दाखल झाले असून झाडाझडती सुरू करण्यात आली आहे. अहमदनगर पालिका आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी बांधकाम परवानगी देण्यासाठी आठ लाखांची लाच मागितल्याचा आरोप त्यांच्यावर ठेवण्यात आला आहे. एका कन्स्ट्रक्शन फर्मच्या बांधकामासाठी हा परवाना पाहिजे होता. लिपिक श्रीधर देशपांडे यांच्यामार्फत त्यांनी लाचेची मागणी केली होती. छत्रपती संभाजीनगर एसीबी पथकाच्या कारवाईची कुणकुण लागताच आयुक्तासह लिपिक लिपिक फरार झाले आहेत. लाच प्रकरणात फरार असलेले अहमदनगरचे आयुक्त पंकज जावळे यांच्या सोलापुरातील घरी एसीबीचे पथक दाखल झाले. सोलापुरातील विद्यानगर परिसरात पंकज जावळे यांचे घर असून मागील चार वर्षापासून येथे कोणीही राहायला नसल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. पंकज जावळे हे, हे अहमदनगर आयुक्त होण्यापूर्वी सोलापुरात जिल्हा प्रशासन अधिकारी उपायुक्त म्हणून कार्यरत होते. त्यावेळी विद्यानगर येथे पंकज जावळे यांचे घर होते. याच घरात एसीबी पथकाकडून चौकशी सुरू करण्यात आली. सोलापूर एसीबी विभागाचे सात ते आठ अधिकारी, कर्मचारी पोलीस बंदोबस्तासह दाखल झाले. या घरगुती घरात घरगुती साहित्याशिवाय काहीही आढळून आले नाही. घर मात्र जावळे यांच्या मालकीचे आहे. या संदर्भात आम्ही अहवाल वरिष्ठ कार्यालयाला पाठवणार असल्याची माहिती एसीबीचे उपअधीक्षक गणेश कुंभार यांनी दिली.